मुलांनो, सांगा, तुम्हाला टेबलवर किती पेन दिसतात ते? किती? 7. म्हणजेच किती पेन झाले? 7 पेन झाले. तर तुम्हाला या 7 पेनचे 5 पेन करून दाखवायचे मला. चल शिंगारे, 5 पेन कसा करून दाखवशील? पण टेबलवर तर हे 2 पेन दिसतातच आहे ना मला, मग 7च पेन झाले ना. चल रिया, तू कर. नाही, लपवायचं नाही पेन. प्रणव, नाही, पेन आडवा ठेवल्यावर पण 7च पेन झाले ना. राजनंदिनी, तू दाखव बरं 7 पेनचे 5 पेन करून. नाही, तरी पण टेबलवर 7च पेन आहेत ना. नाही, इकडे तू दाखव. आदिश्री, 7 पेनचे 5 पेन करून दाखव बाळा. उचलायचा नाही पेन, उचलायचा नाही. तू दाखव. समृद्धी, कर बरं. अगं, असं पेन नाही उचलायचंय ना. चला, कोण प्रयत्न करतंय आता? लावण्या, तू कर बरं बाळा.
3 आणि 2 5.
कुठे आहेत 3? 2 पेन कुठे आहेत दाखव मला. हां, मग किती झाले आता? टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी.